हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेचा दिवस हा अक्षय तृतीया म्हणून ओळखला जातो. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपण काही ना काहीतरी खरेदी करण्याचा विचार करत असाल. जर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही काही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपण खरेदी केल्या पाहिजे, कोणत्या वस्तू आपल्या घरी आल्या पाहिजे. खरं तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान या वस्तू आहेत की ज्यांचा खरेदी करण्याचा मान अक्षय तृतीयेला आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ बघता बघता कमेंटमध्ये जय माता दी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यापैकी बरेच जण अक्षय तृतीयेला सोनं, चांदी, गाडी, बंगला खरेदी करण्याचा विचार करत असतात. पण तसं बघायला गेलं तर आज सोन्याच्या भावाने गगन गाठलेला आहे, म्हणजे सोन्याचे भाव भरपूर वाढून गेलेला आहे. मग असं काही नाही की अक्षय तृतीयेला आपण सोनं, चांदी, गाडी, बंगलाच खरेदी केलं पाहिजे. अक्षय तृतीयेचा दिवस हा स्वयंभू मुहूर्ताचा दिवस आहे. स्वयंभू मुहूर्त म्हणजे काय की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला वेगळी अशी मुहूर्ताची वेळ शोधण्याची गरज पडत नाही. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवसच शुभ असतो. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस आपली संपत्तीची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही खरेदी केली किंवा कशात गुंतवणूक केली, इन्व्हेस्टमेंट केली तर ती वस्तू कधीही खंडित होत नाही, तिचा कधीही क्षय होत नाही, ती कायम अक्षय राहते, ती वाढतच राहते. अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तांमधला पूर्ण एक मुहूर्त आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण नवीन सुरुवात करू शकतो, नवीन उद्योग करू शकतो, नवीन व्यवसाय करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन व्यवसायाला सुरुवात करणे देखील खूप शुभ असतं. यावर्षी अक्षय तृतीयाची तिथी दहा मे दोन हजार चोवीसला शुक्रवारी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवारी मध्यरात्री अकरा मे दोन हजार चोवीसला दोन वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच दहा मे दोन हजार चोवीसला शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच दान धर्माला देखील विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात दान धर्माला खूप महत्त्व आहे हे मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमध्ये सांगतच असते. त्यामुळे तुमच्या पटीने शक्य होईल तितकं दान तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच करा.
जर अक्षय तृतीयेला तुम्ही नवीन काही खरेदी करण्याचा विचार करतच असाल तर त्यातली पहिली वस्तू म्हणजे पाण्याचा माठ किंवा घडा. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे थंडगार पाणी पिण्यासाठी तुम्ही जर माठ घेण्याचा विचार करत असाल तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही नवीन माठाची खरेदी नक्कीच करू शकता. अगदी अक्षय तृतीयेच्याच दिवशी करा असं मी म्हणणार नाही. अक्षय तृतीयेच्या अगोदर जरी खरेदी केली तुम्ही, पण त्याचा वापर जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवसापासून म्हणजे माठाची पूजा वगैरे करून माठ स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून अक्षय तृतीयेच्या दिवसापासून माठाचा वापर सुरू करू शकता. माठ खरेदी करण्याचं कारण असं आहे की माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू खूप प्रिय आहेत, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही नवीन माठाची देखील खरेदी करू शकता. उन्हाळा सुरू होऊन भरपूर दिवस झाले आहेत, त्यामुळे आपल्यापैकी अनेकांनी नवीन माठ खरेदी केलेलेही असतील. तुम्हाला नवीन माठ घ्यायचा नसला तरीही तुम्ही काय करायचं, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरात जो माठ आहे पाण्याचा तो व्यवस्थित धुवून पुसून त्यात परत पाणी भरून त्याच्यावरती मस्त हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्याची पूजा आपण करू शकतो. अक्षय तृतीयेला खरेदी करण्याची दुसरी महत्त्वाची वस्तू ती म्हणजे करा आणि केळी. करा देखील मातीचा असतो आणि केळी देखील मातीची असते. करा आपण जे काही संक्रांतीला सुगड घेतो तर त्या सुगडापेक्षा आकाराने थोडासा मोठा असतो. करा म्हणजे हा एक प्रकारे मातीचा तांब्याचा असतो. केळी देखील मातीची असते. केळी वरचं तोंड छोटं आणि खाली गोलाकार स्वरूपात असं ते एक मडकं असतं. ते गोलाकार आकाराचं जे मडकं असतं त्याला केळी म्हणतात आणि जो सुगडापेक्षा थोडासा मोठा किंवा तांब्याचा मातीचा तांब्या जो असतो त्याला म्हणतात करा. तर या दोघांचीही पूजा अक्षय तृतीयेला केली जाते. या वस्तू आपल्याला अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये लागतातच. आता करा कोणी घ्यायचा, केळी कोणी घ्यायची, ते दोघेही आपल्याला अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी लागतातच. बघा, ज्यांचे म्हणजे जो आपल्या घरातील कर्ता पुरुष असतो त्या पुरुषाचे आई आणि वडील दोघेही निधन पावलेले असतील तर त्यांनी पूजेसाठी करा आणि केळी दोन्ही घ्यायचा आहे. आपल्या पिढीनुसार सांगायचं झालं तर बघा, आपले जे काही आजी आजोबा आहेत त्यांच्यापैकी जर दोघेही निधन पावलेले असतील तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी करा आणि केळी दोन्हीही लागतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी एका ताट असेल मोठं तर त्या ताटामध्ये केळी भरून ठेवायची पाण्याने, त्यानंतर त्या केळीवरतीच कराही पाण्याने भरून ठेवायचा. त्या केळीला सर्व बाजूंनी गंधगोळीची बोटे लावायची आणि कऱ्याला पण तसंच गंधगोळीची बोटी लावायची. अशा पद्धतीने करा केळीचे पूजन अक्षय तृतीयेच्या दिवशी केलं जातं. तर बघा, ज्यांच्या घरातील आता समजा आपले वडील आहेत आणि त्यांचे फक्त पितरांमध्ये पुरुषच मृत पावलेला आहे, म्हणजे आपले आजोबाच मृत पावलेले आहे, त्यांचं निधन झालेलं आहे, तर अशा वेळेस आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी फक्त कऱ्याचं पूजन करायचं असतं. ज्या वेळेस जी स्त्री असते तिचं निधन झालेलं असतं त्यावेळेस आपल्याला केळीचं पूजन करायचं असतं आणि दोघंही दोघांचंही निधन झालेलं असेल तर आपल्याला करा आणि केळी दोघांचीही पूजा करायची असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला एक मिठाचं पाकिट देखील खरेदी करायचं आहे. मीठ घेताना तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता, जा जाड मीठ घेऊ शकता. जरीही तुमच्या घरात मीठ असेल तरीही तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक पाच दहा रुपयाचं मिठाचं पाकिट नक्की खरेदी करायचं. मिठाचा रंग सफेद असतो आणि सफेद रंग शुक्रग्रहाशी संबंधित असतो. शुक्रग्रह हा चंद्राशी संबंधित असल्यामुळे चंद्र, शुक्र हे ग्रह मनाचे कारक आहेत. आपली मनाची परिस्थिती चांगली असेल तर आपण कशीही परिस्थिती येवो त्याच्यावर मात नक्कीच करू शकतो. मनाची परिस्थिती चांगली असेल, मनस्थिती चांगली असेल तर आपण चांगले निर्णय देखील घेऊ शकतो. जर आपली मनस्थितीच जर ठीक नसेल तर आपण परिस्थिती कधीही बदलू शकत नाही. म्हणजे वाईट परिस्थिती असेल आणि त्यावेळेस आपली मनस्थिती जर खंबीर असेल, चांगली असेल तर आपण त्या वाईट परिस्थितीवर देखील मात करायला तयार असतो. मिठा वाचून सर्व काही अळणी आणि बेचव आहे. अक्षय तृतीयेला दीपदानाला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दीपदान नक्की करा. बरेच जण या दिवशी मिठाचा दिवा देखील लावतात, पण मिठाचा दिवा लावल्यानंतर जे काही मीठ शिल्लक राहतं तर ते मीठ आपण स्वयंपाकामध्ये वापरायचं नाही, ते मीठ तुम्हाला पाण्यात टाकून द्यायचं आहे. मिठाचा दिवा लावायचा नसेल तर तुम्ही मातीचा दिवा पंती देखील या दिवशी लावू शकता, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी दीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर वैशाख महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायला देखील खूप महत्त्व आहे. तुम्ही वैशाख महिन्यात दररोज देखील भगवान विष्णूंची पूजा करू शकता. वैशाख महिना भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी खास मानला जातो. त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही तुळशीची माळ देखील खरेदी करू शकता. अगोदर जरी खरेदी करून ठेवलेली असेल तरीही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीच्या माळेची पूजा आपल्याला नक्की करायची आहे.
जर अगोदरच तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ती व्यवस्थित कापडाने स्वच्छ करून घ्यायची आहे, तिच्यावरती गुलाबजल शिंपडायचं आहे आणि अशा प्रकारे तिची विधिवत पूजा देखील करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणकोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत, कोणत्या वस्तूंचा खरा मान अक्षय तृतीयेला आहे की ज्या वस्तू सोन्याहूनही मौल्यवान आहेत, अक्षय तृतीयेला सोनंच खरेदी केलं पाहिजे असं काही नाही, याबद्दलची सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर तुमच्याकडे अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तू आवर्जून खरेदी केल्या जातात हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून बघताय ते देखील कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.